महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणात पवार पॅटर्न हा इतरांपेक्षा वेगळा आहे. आता इतरांपेक्षा वेगळा आहे असं म्हटल्यावर तुम्हाला त्याचा अंदाज येईल की मी असं का म्हणतोय. राजकारणात मतभेद होत असतात आणि मनोमिलन देखील होत असतं, हे आपण वारंवार बघत आलोय. परंतु राजकारण हे सत्तेसाठीच करायचं असतं हा क्लिअर थॉट मनामध्ये ठेवून sharad pawar आणि त्यांच्या अनुयायांनी आजपर्यंत राजकारण केलंय. त्यामुळं पवार सत्तेपासून किती दिवस दूर राहणार हा प्रश्न इथं वारंवार विचारला जातोय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत एकमेकांविरोधात गेलेले sharad pawar आणि ajit pawar हे दोन्ही गट आता एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलंय. त्याची कारणंही तशीच आहेत, म्हणूनच या चर्चा होत आहेत. नेमकी काय कारणं आहेत, काय काय घडतंय पडद्या पुढं आणि पडद्या मागं की ज्यामुळं पवारांच्या एकत्र येण्याच्या चर्चांनी जोर धरला, याच संदर्भात आपण बोलणार आहे. नमस्कार, मी दीपक दराडे, तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण For The People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा. मंडळी, दोन्ही पवार एकत्र येण्याच्या चर्चेनं इतका जोर धरण्याचं कारण म्हणजे डिसेंबर महिन्यातील घटना आहे. 12 डिसेंबर रोजी शरद पवारांच्या वाढदिवसाला ajit pawar, त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार व मुलगा पार्थ आणि प्रफुल्ल पटेलसह इतर नेत्यांच्या सोबत शरद पवारांना भेटले, त्यांना शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे भाजपाचे चाणक्य व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही वाढदिवसाच्या दिवशी शरद पवारांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. खरं म्हणजे हे वाढदिवसाच्या शुभेच्छाचं कारण देऊन झालेली भेट असली तरी तिथूनच पवार एकत्र येण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाल्याची दिसते. त्या भेटीनंतर आमदार रोहित पवार यांची आई सुनंदा पवार यांनीही पवार कुटुंबानं आता एकत्र येण्याची गरज बोलून दाखवली. आमदार रोहित पवारांनीही तीच बाब अधोरेखित केली. अगदी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात अजित पवारांच्या विरोधात उभा राहिलेल्या युगेंद्र पवार यांचे वडील आणि अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी तर भविष्यामध्ये पवार कुटुंब एकत्रच दिसेल असं वक्तव्य एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत केलं होतं. म्हणजे आता अजित पवार यांच्या मातोश्री पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला गेल्या होत्या आणि त्यांनी त्यावेळी पवार कुटुंब एकत्र येवो म्हणून विठ्ठलाला साकडं देखील घातलंय. दुसरीकडे maharashtra सरकारमधील मंत्री आणि अजित पवारांचे समर्थक नरहरी झिरवळ यांनी तर आपली छाती फाडून बघितलं तर तुम्हाला त्यात sharad pawar दिसतील असं म्हटलंय. तत्पूर्वी विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात एका चर्चेदरम्यान अजित पवारांनी जयंत पाटलांना लवकरात लवकर या, तुमची जागा रिकामी आहे असं म्हटल्यानंतर जयंत पाटील यांनी अजित पवारांना दिलेलं उत्तर अत्यंत सूचक होतं. जयंत पाटील त्यावेळी म्हणाले की आपल्याकडे सर्व निर्णय हे वेळ पाहून योग्य वेळी होतात, त्यामुळं योग्य वेळी निर्णय होईलच. जयंत पाटील यांचं हे वक्तव्यच शरद पवार व अजित पवार यांच्या एकत्र येण्याच्या गोष्टीची पुढील दिशा सांगणारं होतं. शरद पवारांसोबतचे 8 खासदार आणि 10 आमदार हे देखील अजित पवारांसोबत एकत्र येण्यासाठी सुप्रिया सुळेंकडं आग्रह करू लागले. राजकीय वर्तुळामध्ये असलेल्या चर्चेनुसार एकत्र येण्याला केवळ फक्त जितेंद्र आव्हाड, रोहित पाटील यांचाच काय तो विरोध आहे. इतर सर्वजण मात्र सत्तेत असलेल्या अजित पवारांसोबत जाण्याच्या विचारावरती ठाम आहे. पवार आणि पॉवर हे आजवरचं समीकरण राहिलंय आणि विरोधक शरद पवार आणि अजित पवार यांच्यावर ते कायम टीका करीत आले की पाण्याशिवाय मासा जसा राहू शकत नाही तसे पवार हे देखील सत्तेशिवाय फार काळ राहू शकत नाही, असं तुम्ही अनेकदा ऐकलेलं आहे. विरोधकांच्या टीकेमध्ये तथ्य देखील आहे. पवार खरंच सत्तेशिवाय फार काळ राहू शकलेले नाहीत हे आतापर्यंतचं वास्तव आहे. फार अगोदरच्या घटना सांगायची आवश्यकता नाही, पण अगदी 1999मध्ये युतीचं सरकार जाऊन महाराष्ट्रामध्ये congress राष्ट्रवादी congress आघाडीची सत्ता आली तेव्हापासून बोलायचं झालं तरी सलग 15 वर्षे शरद पवार आणि त्यांचा पक्ष सत्तेत राहिला आणि 2014मध्ये पवार महाराष्ट्रातून व केंद्रातून सत्तेबाहेर गेले. 19ला केंद्रात पुन्हा मोदी सरकार आलं. महाराष्ट्रात पण भाजप शिवसेना mahayuti सरकारला जनतेनं बहुमत दिलं होतं. मात्र मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंना भाजपपासून दूर करण्यामध्ये आणि आपल्याबरोबर घेण्यामध्ये शरद पवारांना यश आलं आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करण्यात शरद पवार यशस्वी झाले होते. पुढील अडीच वर्ष हे सरकार सत्तेमध्ये राहिलं. दुर्दैवाने या सरकारच्या काळामध्येच कोरोना आला आणि कोरोना जाताच शिवसेनेमधल्या एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर महाविकास आघाडीचं सरकार हे कोसळलं होतं. ही क्रोनॉलॉजी, ही घटना तुम्ही जर बघा, भाजप शिवसेना महायुतीला जनतेनं बहुमत देऊन सुद्धा उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याचं कसब शरद पवारांनी दाखवलं होतं. आणि त्याच वेळी devendra fadnavis आणि अजित पवारांनी शपथ घेऊन स्थापन केलेलं सरकार शरद पवारांनी पाडलं देखील होतं. त्यावेळी अजित पवारांनी केलेलं बंड शरद पवारांनी मोडून काढलं. पण जुलै 2023 मध्ये अजित पवारांनी पुन्हा बंड केलं, ते थोपवण्यात मात्र शरद पवार अपयशी ठरले. त्यामुळं म्हणजे शिवसेनेतील एकनाथ शिंदेंच्या बंडामुळं उद्धव ठाकरेंना तर अजित पवारांच्या बंडामुळं शरद पवारांना 2024मध्ये राजकीय वातावरण पोषक होतं. लोकांमध्ये या दोघांविषयी सहानुभूती दिसत होती.
परिणामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं. sharad pawar व uddhav thackerayंसह congress चा आत्मविश्वास या विजयानं प्रचंड वाढला होता. शरद पवारांना या सर्व गोष्टींची जाणीव होती. त्यामुळं लोकसभेनंतर 6 महिन्यांनीच होत असलेल्या विधानसभा निवडणुकीवेळी शरद पवारांनी विचारपूर्वक पावलं टाकली. मुख्यमंत्री पदावर दावा न सांगता जागांसाठी देखील त्यांनी फार आडेवेडे घेतले नव्हते. मात्र uddhav thackerayंची shiv sena आणि congress मध्ये मात्र यावरून घमासान सुरू होतं. शिवाय निवडणूक व्यवस्थापनात भाजप, शिंदेंची shiv sena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी congress यांनी खूप काम केलं होतं. लाडकी बहीण यासह अनेक योजनांचे लाभ थेट नागरिकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये हे सरकार यशस्वी ठरलं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत mahayuti चा दणदणीत प्रचंड विजय झाला. महाविकास आघाडीला जेमतेम 50 जागा मिळाल्या. केंद्रात पुन्हा मोदी सरकार आलेलंच होतं. maharashtra त भाजपा mahayuti चं सरकार आलं. ज्या devendra fadnavis यांना मुख्यमंत्री होण्यापासून sharad pawar रोखू पाहत होते ते फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री झालेत. अजित पवारांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्यामुळं शरद पवारांकडे असलेले 8 खासदार आणि 10 आमदारांमध्ये आता चुळबुळ सुरू झाल्याची आपल्याला दिसते. शरद पवारांकडून या खासदार व आमदारांना पुढील 5 वर्ष अंधकारमय दिसत आहेत. विकास कामांसाठी त्यांना विकास निधी कमी मिळणार हे स्पष्टपणे दिसू लागलेलं. आणि इथंच पवार एकत्र येण्याची गोष्ट सुरू होते. पवार एकत्र येण्याला विरोध असण्याचं खरं तर कारण नाही, कारण कोणी कोणाबरोबर जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु भाजप आणि संघाच्या विचारधारेला विरोध म्हणून sharad pawar दूर राहिले होते. त्याच विचारधारेच्या नेतृत्वाखाली अस्तित्वात असलेल्या सरकारमध्ये पवारांचेच सहकारी विकासाच्या मुद्द्यावर सहभागी झाल्याचं आपण बघितलं. खरं म्हणजे यामध्ये केवळ विकासाचा मुद्दा नाही, इथं शरद पवारांच्या सहकाऱ्यांवर अगदी त्यांचे पुतणे ajit pawar, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ असे अनेक नावं यामध्ये सांगता येतील. या लोकांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि त्यांच्यावर ED, income tax, CBI यांची कारवाईची टांगती तलवार होती. या कारवाईतून वाचायचं असेल तर भाजपबरोबर जाण्याशिवाय पर्याय नाही हे sharad pawar, ajit pawar आणि सर्वांनीच ओळखलं असावं. परंतु जायचं तर सर्वांनी जाऊन उपयोग नाही. विचारधारेच्या नावावर सुरू असलेल्या राजकारणाला त्यामुळं तिलांजली मिळेल आणि maharashtra तून खूप मोठी टीका ही शरद पवारांवर होऊ शकते. राजकीय कारकिर्दीच्या शेवटच्या टप्प्यात अशी टीका होणं शरद पवारांसाठी योग्य नव्हतं. म्हणून ajit pawar आणि इतर काही मंडळींनी भाजपसोबत जावं आणि काहींनी शरद पवारांसोबतच राहावं अशी तर ही रणनीती ठरली नसेल ना.
एकमेकांविरोधात लढू, प्रसंगी घरात देखील विरोधात लढू, असं तर ठरलं नव्हतं ना, अशी शंका अनेकांना त्यावेळी आली. अनेक जणांनी पवार एकच आहेत असंही निवडणुकीच्या काळात म्हटलंय आणि लोकांच्या या टीकेला उत्तर मिळावं म्हणून लोकसभेला सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार, तर विधानसभेला अजित पवारांच्या विरोधातच त्यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार अशी लढत झाली. या दोन्ही लढती फिक्स आहेत अशी टीकाही विरोधक करत होते. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दोन घटना प्रामुख्यानं घडल्या, ज्यामधून पवार एकच आहेत या शंकेला जोर मिळाला. यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळावरती अजित पवार व रोहित पवारांची भेट झाल्यानंतर अजित पवार रोहित पवारांना जे बोलले की मी सभा घेतली नाही म्हणून तू निवडून आलास, पाया पड, सभा घेतली असती तर काय झालं असतं, आणि ही व्हिडिओ खूप व्हायरल देखील त्यावेळी झाली. त्यानंतर रोहित पवारांच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली ते भाजपाचे उमेदवार माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी लागलीच पत्रकार परिषद घेऊन अजित पवारांवरती गंभीर आरोप केले. अनेकदा सभेसाठी बोलावून देखील अजित पवार सभेला आले नाहीत, दोन्ही पवार एकच होते, त्यामुळेच त्यांनी माझ्यासाठी सभा घेतली नाही असं प्राध्यापक राम शिंदे म्हणाले. दुसरी गोष्ट घडली, शरद पवारांना पत्रकारांनी ज्यावेळी बारामतीच्या निकालाविषयी विचारलं त्यावेळी पवारांनी बारामतीत हाच निकाल अपेक्षित होता, परंतु महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आमच्याविषयी शंका येऊ नये म्हणून युगेंद्र यांना उमेदवारी दिल्याचं सांगितलं. याचा अर्थ सरळ होतो, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पवार कुटुंबातलेच उमेदवार देण्यामागं पवारांची कूटनीती होती आणि कोणी जरी निवडून आलं तरी ते पवार कुटुंबातलंच असावं अशी भूमिका त्यामागं होती का, असा प्रश्न आता सर्वांना पडतोय. sharad pawar व अजित पवारांच्या एकत्र येण्याच्या चर्चेनंतर लोक मात्र आता थेट प्रश्न करू लागले. लोकांच्या म्हणण्यानुसार सरकारमध्ये तर भारतीय जनता पार्टी अनेक वर्ष नव्हती, मग त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, नितीन गडकरी, devendra fadnavis यासारख्या नेत्यांनी भाजप सोडली होती का? आणि ते अनेक वर्ष सत्तेत असलेल्या congress राष्ट्रवादीमध्ये गेले का? त्यांच्यासाठी विकासाचे मुद्दे नव्हते का? असे अनेक प्रश्न प्रामुख्यानं लोक आता विचारतात. याबरोबरच sharad pawar व अजित पवारांचं विभक्त होणं हे आणि एकमेकांच्या विरोधात लढणं या गोष्टी खरंच दिखाऊ होत्या का, अशी ही चर्चा आता होते. तुम्हाला पवारांचं राजकारण आणि या दोन्ही पवारांचं एकत्र येणं याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि For The People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती तुम्ही क्लिक करा. धन्यवाद.